हाय फ्रेंड्स, जय सेवालाल. स्वागत आहे तुमचं आपलं banjara girl या चॅनेलमध्ये. तर महाराष्ट्रात सगळीकडेच आता पाऊस चालू आहे, त्यात श्रावण महिना चालू आहे. तर आज संडे होता, आज काही श्रावण महिना चालू असल्यामुळं मी आज आहे ना कांद्या भजी, कोण ह्याला खेकडा भजी पण म्हणतात, कोण कोण याला पकोडे पण म्हणतात. तर मी दोन तीन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेत उभे उभे, आणि त्यामध्ये घरी घरीच डाळीचं पीठ दळून आणलेलं वापरलं यामध्ये. तर मी थोडीशी आलं लसूण पेस्ट, थोडंसं लाल तिखट आणि हिरव्या मिरच्या पण टाकल्यात, थोडंसं धने पावडर टाकले आणि बेसन पीठ टाकून हळद टाकली आणि थोडं थोडं पाणी करून, जास्त पातळ करायचं नाही, असं थोडं थोडं पाणी घेऊन पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि त्यात सोडा पण टाकला आहे बघा, म्हणजे आपले भजे मस्त कुरकुरीत होतात. तर एक दहा मिनटं मी असंच भिजवून ठेवले पीठ. नंतर न कढईमध्ये तेल घेतले, तेल चांगलं टाकलं, तापल्याच्या नंतरनं त्यामध्ये मी भजे सोडले. तर तर अशा पद्धतीनं चांगले खरपूस छान गोल्डन कलरचे भजे तळून घ्यायचे आपण असे. आणि रात्री बनवला व्हिडिओही, त्यामुळं थोडासा अंधार पडतोय बघा त्याच्यावर. आणि अशा पद्धतीने मी सगळे भजे बनवून घेतलेत. तर पाऊस असेल आणि कांदा भजी असेल तर किती मजा येईल बघा बरं. आणि तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात सांगा. आमच्याकडं खेकडा भजी पण म्हणतात, काही ठिकाणी पकोडे पण म्हणतात.